आपल्याला अशा शंकरपाळ्या बनवायच्या आहे. तर आपण आता त्याचं साहित्य आणि कृती बघूया. तर ह्या अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या बनवूया मैद्याच्या. चला बघू साहित्य आणि कृती बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? उत्तम ना? तर तुम्हाला माझा प्यारभरा नमस्कार. तर चला आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे शंकरपाळे. एक किलो मैद्याचे शंकरपाळे बनवूया आपण. तर हे बघा, अर्धा अर्धा किलोचे दोन आपण शंकरपाळीचे घेतलेले, मैदा घेतलेला आहे. आणि हे आपण एवढंच आपण साखर घेतलेली आहे, पिठी साखर. तर चला आपण करूया बरं. ही बघा, एवढी आपली पिठी साखर घेऊया. ही पिठी साखर आहे आपली. हे बघा, आपला एक हे एक भांडं आपण मैद्याचं घेतलेलं आहे आणि हे दुसरं भांडं आपण मैद्याचं घेऊया. आपण एक किलो मैदा घेणार आहोत. हे बघा, बरोबर पाव किलो आपलं मैद्याचं भांडं आहे. अर्धा किलो मैदा आहे ना ते. आपण हे पण चाळून घेऊ. अर्धा किलोची आपली हे तीन, ही भांडी आपली तीन झालेली आहेत. हे अर्धा किलो आहे आणि अजून आपण अर्धा किलो तीन भांडी घेणार आहोत. हे तीन सहा भांडी आपण घेणार आहोत. हे बघा, हे परत अर्धा किलो घेणार आहोत आपण. हे आपण फाडून याच्यात काढून घेऊया. अशी करून आपण सहा भांडी ही घेणार आहोत. आपण साखर फक्त एकच एकच कप टाकणार आहोत, एक आणि थोडी जास्त घेऊ आपण. हे बघा, दोन झाली, ही तीन भांडी झाली. हे बघा, ही तीन आणि ही तीन, सहा भांडी आपण घेतलेले. ही सहा भांडी बरोबर आपण रवा मैदा घेतलेला आहे. ते आपण चाळून घेऊया. हे बघा, एवढा रवा घेतलेला आहे आपण, तो पण मिक्सरला काढून घेतला, म्हणजे जाड नाही जास्त ठेवलं, बराटाच ठेवला. रवा टाकल्यानंतर काय खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. हे आपलं प्रमाण आहे, एक किलोला एवढा मैदा टाक रवा टाकलेला आहे. हे पूर्ण आपण घाटून घेऊ. याच्यात मीठ पण टाकूया चवीनुसार. हे बघा, आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने काय छान लागतात, चव येते. कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकायचं. आपण विलायची टाकूया. विलायची पण आपण एक चमचा इतकी विलायची आणि जायफळ पावडर टाकूया. हे सगळे आपण मिक्स करून घेऊया. तितकंच आपण हे तूप घेऊ. हे बघा, एवढं आपण पाव हे भांडं आपण तूप घेतलेलं आहे मोण टाकायला. हे बघा, एवढं तूप घेतलेलं आहे आपण. आणि हे आपण गरम करून घेऊया. याच्यामध्ये या पातेलीत आपण गरम करून घेऊया.
हे बघा, आपण गरम करून घेऊया ते तूप. आपण तूप समजा जास्त टाकलं तर ते काय होतं, कदाचित तेलामध्ये विरघळतात शंकरपाळ्या, म्हणून तूप जास्त घ्यायचं नाही, म्हणजे प्रमाणशीरच घ्यायचं सगळं माप. तर हे बघा, आपण हे मिक्स करूया सगळं आणि याच्यात मोहन टाकूया. मोहन तापल्यानंतर आपण टाकून घेऊया. हे बघा, मोहन आपलं गरम झालेलं आहे, हे आपण असं टाकून घेऊया, असं पूर्ण आपण टाकून घेऊया त्याला गरम गरमच. आणि याच्यातच आपण तेवढंच हे आपलं भांडं आहे ना, एवढंच दूध ठेवूया तापत. हे बघा, एकच भांडं आपण दूध घेऊया, काही थोडं पाणी घेऊया याच्यात, एक आणि दुसरं थोडंसं इतकं घेतलेलं आहे मी. हे त्याच्यात आपण ही साखर आहे ना, ही साखर सगळी तेवढं तेच भांडं घेऊन आपण साखर घेतलेली आहे, ती मिक्स करूया आणि ती विरघळ विरघळस्तव आपण हे सगळं घाटून घेऊया आणि थंड करत ठेवूया. हे मोहन आपलं थंड होईस्तोवर. आणि हे आपण दुधाचं म्हणजे साखर नुसती विरघळून घ्यायची आपल्याला दुधामध्ये, ही साखर विरघळून घेऊया आणि आपण हे सगळं मिक्स करू. थोडं मी अजून तूप गरम केलं, म्हणजे ते एक भांडं आपण तुपाचं घेतलं, आपली वळकुटी येत नव्हती म्हणून एक भांडं घेतलं. तर हे बघा, आपण मिक्स करून घेऊया, पूर्ण मिक्स करून घेऊया. हे आपलं हे बघा, हे थंड करत ठेवूया. थंड झाल्यावर आपण याच्यात टाकूया. बंद केला मी गॅस, थंड झालं का आपण त्याला हे करूया, पूर्ण आपण त्याला असं हातावर चोळून घेऊया. हे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं, मग सगळं सगळीकडे मिक्स होतं. आणि आपण साखर विरघळली ना दुधामध्ये, पाणी लागलं तर आपण पाणी पण घेऊ शकतो, पाणी पण टाकू शकता तुम्ही. पाणी आपल्याला दूध नको जास्त, आता महिनाभर ठेवायचे आहेत म्हणा, महिनाभर कोणाच्या ठेवतात म्हणा, आठ दिवस पण नाही धरत, तर तुम्ही दूध घेऊ नका. मग ही टिप्स लक्षात ठेवा, मग नाही दूध घ्यायचं. ही बघा, आपली वळकुटी चांगली तयार होते. ही बघा, अशी वळकुटी आपली यायला पाहिजे. हे बघा, आता हे गार झाल्यावर आपण पीठ मळून घेऊ. हे बघा, गार झालेलं आहे. आपण एक भांडं घेऊया आणि याच्याने मळून घेऊया. हे पूर्ण एक भांडं मी घेतलेलं आहे, तर आपण मळून घेऊया. किती लागतंय बघूया. पूर्ण आपण मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते उगीच कोमट कोमट आहे, गरम थंड झालं आहे म्हणजे कोमट आहे जरा. आता हे दुसरं भांडं एक घेऊया. हे बघा, दोन भांडी आपण घेतलेली आहे. किती लागतं बघूया, जसं लागेल तसं घ्यायचं आहे आपल्याला. हे मळून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, आपण सगळं घेऊन टाकूया, सगळंच लागणार आहे आपल्याला. आणि पूर्ण गोळा करून घेऊया. हे बघा, पूर्ण आपण गोळा करून घेतलेला आहे. आणि याला आपण बरोबर दहा पंधरा मिनटं मुरत ठेवणार आहोत. हे बघा, आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि बरोबर आपण पंधरा मिनिटांनी पंधरा वीस मिनिटांनी लाटायला घेणार आहोत. हे बघा, आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपलं बरोबर अर्धा तास झालेला आहे. आपण दहा पंधराच मिनटं म्हटलं, पण अर्धा तास ठेवलं मी. आणि याला आपण असं घेऊया भाग करून आणि याच्या शंकरपाळ्या लाटूया. हे बघा, हे घेऊन मी याच्यावर शंकरपाळ्या लाटते. हे बघा, अशा आपण लाटून घेऊया. खूप सुंदर आणि खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. जास्त पातळ नाही करायचे आपल्याला, जाडच ठेवायचे आहे. जाड म्हणजे काय, फुलतात चांगले. आणि आपण हे बघा, हे असं आपण लाटून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं पातळ आपल्याला लाटायचं आहे. पातळ नाही म्हणजे पातळ नाही आहे, जाडच थोडं ठेवायचं आहे. हे आणि आपण याच्या शंकरपाळ्या कापून घेऊया. मी कापणीने नाही कापणार, सुरीने कापणार. मला सुरीच्या आवडतात म्हणून सुरीने कापणार. हे बघा, हे आपण अशा सगळ्या कापून घेऊया. हे बघा, अशा आपण बारीक शंकरपाळ्या केलेल्या आहेत, अशा बारीक बारीक अशा सगळ्या आपण शंकरपाळ्या करू. हे बघा, आपण तळून घेऊ शंकरपाळ्या. गॅस मोठा करू आणि सगळ्या शंकरपाळ्या अशा तळून घ्यायचे. बघा किती फुलल्या बरं आपल्या शंकरपाळ्या. आणि गॅस मंद ठेवायचा आहे आपल्याला, जास्त मोठा नाही ठेवायचा. हे बघा, आपण जरा गॅस छोटा करू, जास्त मोठा तर आतमध्ये होत नाही मग शंकरपाळ्या. छोट्याच मंद गॅसवर तळल्या ना आतमध्ये पण होतात, मग आतमध्ये कच्च्या राहत नाही. अशा शंकरपाळ्या काही काही गव्हाच्या पण करतात. गव्हाचं पण आपण पीठ थोडंसं टा टाकतो, पण या वेळेस नाही टाकलं, थोडं किंचित टाकायचं. हे बघा, अशा आपण सगळ्या शंकरपाळ्या करणार आहोत. हे बघा, खरपूस तळून घेऊया. हे बघा, आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, ते खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. बघितलं, फुललात पण मस्त.
अशा सगळ्या शंकरपाळ्या आपण करून घेऊया. चला, जय सद्गुरू. हे बघा, आपल्या शंकरपाळ्या रेडी आहेत. किती सुंदर झाल्या बघा, खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हे बघा, खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपी.